या ठिकाणी महर्षी कॉलनी आझाद चौक या ठिकाणी सर्व हातावरची अकलूज नगर परिषदेचा, अकलूज नगर परिषदेचा, अकलूज नगर परिषदेचा, अकलूज नगर परिषदेचा, अकलूज नगर परिषदेचा. महर्षी कॉलनीत 3 महिने झालं प्यायचं पाणी नाही, वापरायचं पाणी नाही. टँकरनं पाणी लावून देते तिथे, पण हिवाळ हिवाळ मशालझार पाणी गंतया. 2 दिवस पाणी ठेवलं का नुसते आळ्या बुजबुज बुजबुज त्यात करते त्या. प्रत्येक बारला साहेब येते ती आणि म्हणते ती, "थांबा 8 दिवस, थांबा 8 दिवस."
3 महिने झालं पाणी नाही. लेकरं बाळ
लोकांनी पायपा टाकल्या त्या, त्या लोकांनी पायपा सुद्धा चालू करणार त्या.
नगर परिषद लक्ष देत नाही.
नुसता खोटी आश्वासन देऊन जाते ती या.
सकाळी साहेब ती म्हणतात
सारखी येते ती, नुसती खोटी आश्वासनं द्यायची.
कुणाचं 5-5 हजार त्यांना द्यावं तर. पाणी ना लावून.
पाणी येत नाही, जात नाही, कुठनं पैसे भरायचं?
लेकरं
जारचं पाणी आणून लेकरं बाळ आजारी पडली सगळी.
ऍडमिट लेकरं केली आजारी पाणी.
दवाखान्यात ऍडमिट लेकरं केली, कुठलं पैसे आणायचं?
नगर परिषद देते का पैसे?
हा, टँकर, संडासाला पाण्याचं टँकर फुकट पाणी आणून वाटते ती या. एक बॅरल मागितलं तर देत नाही ती.
नाही तर.
हा, टँकर मध्ये पाणी हाय असं माघारी घेऊन जाते ती या. 2 महिने झालं पाणी वाचून आमचं तरपडते ती लेकरं बाळ.
कुठल्या वस्तीत पाणी नाही तुम्हाला?
महर्षी कॉलनी.
अकलूज.
महर्षी कॉलनी, अकलूज, अण्णाभाऊ साठे नगर. कुठवर का बसायचं? पाणी जर नाही दिलं तर आम्ही टाकीवर जाऊन वरनं उड्या मारणार हाया.
एका गल्ली सुटत, एका गल्ली सुटत नाही. सरळ सरळ सांगा की.
हा.
काय पुढच्या गल्लीत आहे ना, आमच्या मधल्याच गल्लीत पाणी नाही.
कशा पाय असं? जाणून बुजून तुम्ही असं करताय का? आमच्या गल्लीला पाणी देत नाही का?
अशी टाकीवर चढीन आणि उडी खाईन.
हा.
मिली तर मिली, 10 जणाचं चांगलं होईल. हो.
बरोबर आहे.
इलाज नाही माझं, काय आता झालंय गेलं या. मी उडी टाकणार हाय वरनं, टाकीवरनं पाणी दोन
आम्हाला आजच्या आज पाण्याची काय तर सुविधा करून दिली तर बरं आहे.
बरं आहे.
नाहीतर काय खरं नाही.
उठायचंच नाही.
आणि उडी
पानपट्टी मागा येतात आहे, घरपट्ट्या मागा येतात आहे, पाणी देत नाही का प्यायला?
बिल मागा येतात आहे.
हा?
सगळं रुपये मग गोळा करतात आहे.
कुठं पाणी भरायचं?
झालं या.
कमरा मोडायला लागल्या पाणी आणून आणून आणून.
मणक्याचा आजार लागला बायासनी.
देते ते का ऑपरेशनाला पैसे? नळपट्टीला पळून पळून येते ते कना कना.
पाईप आणा, पाईप आणा, पदर आम्ही हे करून देतो. काय गरज आहे? तुमचं काम आहे प्यायला पाणी द्यायचं माणसांना.
महाराष्ट्र. मी अनिल साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रदेश सचिव. गेल्या 2 महिन्यापासून अकलूजमधील महर्षी कॉलनी या ठिकाणी संपूर्ण एरियामध्ये पाणी पुरवठा या ठिकाणी व्यवस्थित केला जात नाही. या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने आम्ही जानेवारीच्या सुरुवातीला महानगर परिषद अकलूजवरती असंख्य अशा महिला घेऊन या ठिकाणी मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चामध्ये नगर परिषदेने आम्हाला लेखी दिलं होतं की तुमचा पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल, परंतु या ठिकाणी गेंड्याची कातडी पांघरलेले या नगर परिषदेचं प्रशासन या ठिकाणी कोणत्याही प्रकारे या गोरगरीब कष्टकरी दीनदलित या एरियातील लोकांच्या अडचणी सोडवण्यास समर्थ ठरले आहे. या ठिकाणी गेले 15 दिवस झालं महर्षी कॉलनी जी महर्षी कॉलनी विजयसिंह मोहिते पाटील यांचे वडील शंकरराव मोहिते पाटील यांच्या नावाने त्या महर्षी कॉलनी इंदिरानगर हा एरिया असूनसुद्धा या ठिकाणी कोणत्याही प्रकारे लोकांना पाणी पुरवठा चांगल्या प्रकारे दिला जात नाही, पाणी व्यवस्थित येत नाही. महिलांना रात्र रात्र या ठिकाणी पाण्यासाठी रातपाळी करावी लागते, या रातभर डोळे फोडावे लागतात, परंतु हे प्रशासन या ठिकाणी जागा होत नाही. या प्रशासनाला जागा करण्यासाठी आज मी या ठिकाणी पाणी का आलं नाही हे बघण्यासाठी या पाण्याच्या टाकीवरती आलतो, परंतु ही संपूर्ण पाण्याची टाकी ही रिकामी झालेली आहे. या ठिकाणी आमच्या एरियाचं हिश्श्याचं पाणी या ठिकाणी कुठं जातं या हे पाहण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी येऊन मी अकलूज नगर परिषदेचा या ठिकाणी जाहीर निषेध केलेला आहे व या निषेध करत असताना अकलूज नगर परिषदेचे पाणी पुरवठा विभागाचे शेटे साहेब या ठिकाणी पाण्याच्या टाकीवरती आले आणि त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला लेखी पत्र देतो की 19 तारखेपर्यंत या ठिकाणी तुमची पाण्याची सोय केली जाईल, परंतु 19 तारखेनंतर जर पाण्याची सोय या ठिकाणी केली नाही तर आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी असंख्य असे महिला व पुरुष बाल सगळं वयोवृद्ध लोक घेऊन असंख्य लोक घेऊन आम्ही नगर परिषदेवर तीव्र स्वरूपात आंदोलन करू असा मी या ठिकाणी नगर परिषदेला इशारा देतोय. आणि नगर परिषदेने या ठिकाणी आम्हाला लेखी दिलेला आहे की 19/2/2024 पर्यंत तुमचा पाण्याचा प्रश्न सोडवला जाईल, अशा स्वरूपाचे लेखी दिल्यामुळं मी आज या पत्राला व नगर परिषदेनं दिलेल्या पत्राला लोकशाहीतून या ठिकाणी त्यांचा मान राखून मी या महावीर स्तंभ अकलूज शेजारील पाण्याच्या टाकीवरती या ठिकाणी चढलेलो आहे व माझे म्हणणे या ठिकाणी सर्व गावाला पोहोचावे याकरिता मी या ठिकाणी चढून सर्व गावामध्ये अकलूज नगर परिषदेच्या कारभाराचा पाढा या ठिकाणी मी वाचलेला आहे व त्यांनी या ठिकाणी जर 19/2/24 पर्यंत जर नाही सोय केली तर तीव्र स्वरूपात महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी मी आंदोलनाचा इशारा त्यांना देत आहे व हे तात्पुरत्या स्वरूपातील आंदोलन आम्ही स्थगित करीत आहोत.
Times 9 marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.